मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राचं राजकारण तापलंय. mahayuti सरकारने दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिल्यानंतरही हा प्रश्न सुटलेला नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सातत्याने सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. त्यातही जरांगे यांच्याकडून फक्त उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनाच टार्गेट करण्यात येत आहे. याबाबत फडणवीसांना विचारलं असता त्यांनी जरांगेंच्या या कृतीबाबत आपलं सडेतोड मत व्यक्त केलंय. मुंबईतील एका चॅनलच्या कार्यक्रमात त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला होता. मनोज जरांगे यांनी आतापर्यंत पाच वेळा उपोषण केलं, अनेकदा रॅलीही काढली. आताही त्यांची शांतता रॅली सुरू आहे. मात्र प्रत्येक वेळी माध्यमांसमोर बोलताना जरांगे हे फडणवीस यांनाच सातत्याने टार्गेट करत आहेत. शांतता रॅलीत बोलताना जरांगे म्हणाले की devendra fadnavis यांनी आपल्या विरोधात कट कारस्थान केलंय. प्रवीण दरेकरांना बरोबर घेऊन ते कट करत आहेत. मराठा समाजाचं भलं होऊ नये असं त्यांना वाटतं. पुण्यात असताना जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर मोठा आरोप केलाय. जरांगे म्हणाले, जाती जातीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न होतो आहे. आम्ही त्यांना सन्मानाने वागवतो आहेत, मात्र ते आमच्याशी भांडत आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांच्या अंगावर कुणी येऊ नका. आम्ही आत्ताही तुम्हाला मानतो, आयुष्यभर मानतच आहे. devendra fadnavis तुमची काही जहागिरी नाही, तुमचा समाज तुम्हाला मोठं करणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी सगळी षडयंत्र रचली आणि माझ्या मागे एस आय टी लावली. सरकारच तिघांचं असताना जरांगे फक्त फडणवीसांचंच नाव का घेतात असा प्रश्न या कार्यक्रमात फडणवीसांना विचारण्यात आला. फडणवीसांनाच का टार्गेट केलं जातं या प्रश्नावर फडणवीस मनमोकळं बोलले. ते म्हणाले, सरकार आमचं तिघांचं आहे, पण जरांगे फक्त मलाच टार्गेट करतात. मी मराठा समाजाला आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकवलं, सर्वोच्च न्यायालयातही टिकवलं होतं. uddhavthackeray मुख्यमंत्री झाले तेव्हा आरक्षण कोर्टात टिकलं नाही, त्यांनी पुढे त्यासाठी काही प्रयत्न केले नाहीत. शरद पवार चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधीही आरक्षण दिलं नाही. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी आत्महत्या करेन. त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा आरक्षणाचा लढा सुरू झालाय. तीन वेळा शरद पवार मुख्यमंत्री झाले. सातत्याने काँग्रेस राष्ट्रवादीचं सलग राज्य होतं, तरीही मराठा आरक्षण दिलं नाही. आधी मी दिलं, त्यानंतर एकनाथ शिंदेंनी आरक्षण दिलं, तरीही जरांगे मलाच टार्गेट करतात. फडणवीस पुढे म्हणाले, मी मुख्यमंत्री असताना माझ्याच कार्यकाळात अण्णासाहेब पाटील महामंडळ आम्ही रिव्हाइव्ह केलं.
सारथी योजना सुरू केली, हॉस्टेलची सुविधा सुरू केली. हे सगळे निर्णय मी मुख्यमंत्री असताना झाले. त्यामुळे तुम्ही प्रश्न मला नाही तर मनोज जरांगेंना विचारा किंवा जवळच्या लोकांना विचारा की हे सगळं असताना ज्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही, मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकताच नाही असं सांगितलं, त्यांच्यावर ते एकही शब्द बोलत नाही. तिघांचं सरकार असताना फक्त मला टार्गेट करतात याचा अर्थ काय? या प्रश्नातच त्यांचं उत्तर आहे, असं devendra fadnavis यांनी म्हटलंय.